या ठिकाणी 9 थराचं प्रयत्न त्यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
राजू पाठक साहेब यांच्या शुभहस्ते आपण ही ट्रॉफी देतोय संभाजी गोविंदा पथकाला.
संभाजी क्रीडा मंडळ.
11 वर्ष वाट पाहिली त्यांनी. 2011 मध्ये ते इथे आले होते, 13 मध्ये ते इथे आले होते आणि त्याच्यानंतर 11 वर्ष वाट पाहिल्यानंतर 8 थर त्यांनी रचलेले आहेत. संभाजी क्रीडा मंडळ संस्कृतीची दहीहंडी ही मानाची ट्रॉफी तुम्हाला दिली जाते आणि आम्ही वाट पाहतोय तुमची प्रो गोविंदामध्ये. नक्कीच असाच सराव चालू ठेवा. आता वळूया कोकण नगर गोविंदा पथकाकडे. 9 थर ते रचणार आहेत. सगळ्यांनी सपोर्ट करा.
आणि पूर्णतः शांतता बाळगायची विनंती आहे. थर रचताना सगळ्यांनी जरा शांतता बाळगायची.
पुढे. यशस्वी नवथर या ठिकाणी कोकण नगर गोविंदा पथकाच्या वतीनं रचण्यात आलेले आहे. कोकण नगर गोविंदा पथकाचं मनापासून अभिनंदन.
कोकण नगर गोविंदा पथक, आपण केलेला प्रयत्न यशस्वी ठरलेला आहे. जरा डीजे हो दे की.
दोन्ही हात वर, दोन्ही हात वर.
चला, शिवशक्ती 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 नंतर धर्मवीर, धर्मवीर गोविंदा पथक तयारीत राहायचंय. शिवशक्ती नंतर तुम्ही. धर्मवीर नंतर मराठा गोविंदा पथक, लोकमान्य नगर मराठा, धर्मवीर नंतर तुम्ही तयारीत राहायचंय.
आणि
मी विवेक आणि कोकण नगर गोविंदा पथकांचं मनापासून अभिनंदन करतो. दरवर्षी आपल्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी नवथर आपण लावता. आपण ॲक्शन रिप्ले दाखवू शकतो का? नऊ थराचा ॲक्शन रिप्ले.
बघूया, नक्कीच आपण प्रयत्न करूया.
पाणी हवंय, पाणी. ए पाणी द्या, पाणी, पाणी द्या तिथून, पाणी द्या, पाणी.
पण कोकण नगर जसं गेली अनेक वर्ष गोविंदा पथकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्तरांवरती 8 थर 9 थर रचण्याचा तो विक्रम करतायत, आजही आपण पाहिलं आणि खऱ्या अर्थाने त्या प्रो गोविंदाचं जे बीज रोवलं गेलंय या वर्तक नगरमध्ये.
ए मेडिकल असिस्टन्स पाहिजे, या बाजूला या. मेडिकल ह्या साईडला आहे, मेडिकल असिस्टन्स ह्या बाजूला आहे.
चला शिवशक्ती, शिवशक्ती हार्नेस लावून घ्या, हार्नेस लावून घ्या.
नाही ना, थांबा, त्यापूर्वी हार्नेस लावून घ्या. शिवशक्ती गोविंदा पथकचा गोविंदा कुठे? हात वर करा गोविंद.